नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक प्रसंग आपण पाहू. तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर आनंद आहे, आनंद घ्या, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रसंग पाहू. हरिओम. अहिंसा प्रतिष्ठायाम तस्य निध्यौ वैरत्यागः या उक्तीप्रमाणे, या सूत्राप्रमाणे माणगावातील दत्त मंदिर एखाद्या आश्रमाप्रमाणे झाले होते. सर्व प्राण्यांनाही तेथील स्थानाबद्दल आत्मीयता वाटत होती. कधी उंदराने यावे आणि शास्त्रीबुवांच्या जेवणातल्या ताटाजवळ ठेवलेला भात खाऊन जावा. मंदिराच्याच बाजूला असलेला डोंगर, त्यावर पसरलेली हिरवीगार झाडी, पाखरांची किलबिल. एक नाग तर दोन महिने मंदिरात येत होता. इकडे तिकडे फिरताना दिसे, पण कोणालाही त्याचा कधीही त्रास झाला नाही. एक धामण देवळाच्या उंबरठ्यावर डोके ठेवून झोपत असे आणि नंतर जंगलात निघून जात असे. मांजर म्हणा, साप उंदीर म्हणा, एकोप्याने राहत असत. अशाही स्थितीत शास्त्रीबुवा मंदिरात निश्चिंत मनाने रात्री निद्रा करत असत. देवळाच्या बाजूला असलेल्या डोंगरावर एक गुहा आहे. तेथे बुवा ब्रह्ममुहूर्तावर ध्यानाला जाऊन बसत. गुहा म्हणजे दोन शिळांनी मिळून कपारीसारखी झालेली जागा. एकदा ते असेच ध्यानाला बसले होते. ध्यान झाल्यावर पाहतात तो समोर एक वाघ गुहेच्या तोंडावर बसला होता. शेवटी बुवा गुहेतच राहिले. नंतर तो वाघ आपल्या मार्गाने निघून गेला. असाच एकदा एक नाग मंदिरात आला व देवापुढे जाऊन दर्शन करून परत निघून गेला. हे तर नित्य नेमाचे झाले होते. असे सर्व प्राण्यांचे वास्तव्य माणसाप्रमाणेही त्या मंदिरात होते. त्यांचा त्रास कधी प्राण्यांना किंवा माणसांना, भक्तांना कधीही झाला नाही. काय बरं काढावा यातला मतितार्थ?
बघूया. पहा बरं, सूर्यतेजापासून सर्वच प्राणीमात्रांना एकाच वेळी समान प्रमाणात प्रकाशाच्या माध्यमातून शक्ती ही दिली जात असते. त्या शक्तीचा उपयोग कसा व कधी करावा हे सुद्धा परमेश्वराने आधीच ठरवून ठेवलेलं आहे. एकच गती सगळ्यांना दिली असल्या कारणाने मनुष्य म्हणा किंवा अन्य प्राणी म्हणा, सर्व स्वतःचा शारीरिक भोग घेण्यात निमग्न असतात. हे भोगत असताना जास्तीत जास्त सुख उपभोगण्यात प्रयत्न सर्वच करत असतात. कर्म हे वैयक्तिक असून ते आपल्या प्रारब्धाप्रमाणे घडत असते. त्यामुळे कोणी कोणाला मुद्दाम त्रास दिला तरच वैर तयार होते. कधी आपण घाबरल्याने हालचाल केली तर समोरच्याच्या जीवाला धोका आहे असे त्याला वाटून तो वैर उत्पन्न करत असतो. नाहीतर प्रत्येकजण स्वतःच्या धर्माप्रमाणे चालणारा आहे. भूतदया असेल तर सर्वत्र एकोप्याने राहू शकतील. त्याचप्रमाणे देवदेवताही एक शक्ती स्वरूप आहे. आपण सर्वच आपल्याच कर्माने उद्भवलेल्या निरनिराळ्या संकटांना दूर करण्यासाठी देवदेवतांची सांगड घालत असतो. परंतु उपासकांना असल्या दैवतांची सांगड घालण्याची आवश्यकता नसते, कारण एकमात्र ईश्वर स्वरूप Sadguru हा त्या आपल्या शिष्याची काळजी घेत असतो. लक्षात घ्या, गुरुतत्व हे एकच असल्याने अनेक Sadguru असतील, पण तत्व एकच आहे. त्यांचे स्वरूप अनेक असतील तरी गुरुतत्व हे एकच आहे. ज्याप्रमाणे सोन्याचे दागिने बनवले जातात, पण सोने हे सोनेच असते, तसे गुरुतत्व ही एकच आहे. याचा आता मतीत अन्वयार्थ पाहूया. लक्षात घ्या, प्रत्येकजण आपलं कर्तव्य काय आहे व आपण हे काय करत आहे हेच विसरत असतो. कशाचाही तो विचार करत नाही. नुसत्या भ्रमात राहून कर्म करत असतो. तो आपल्याच देहाचं कौतुक करत असताना आपलं इथं येण्याचं नक्की प्रयोजन काय आहे तेच विसरतो. आत्मा हा परमात्म्याचाच एक अंश असून तो सर्वांमध्ये एकच आहे. पण आपण स्वतःच्या स्वार्थापायी अहंकाराचं पांघरून घेऊन मात्र व्यवहार करत असतो. आपण हे विसरतो की आपले डोळे बंद करून आपण व्यवहार करत असलो तरी ईश्वरीय शक्ती सर्व पाहत आहे. धर्म ही कल्पना असून समाजाच्या चांगल्या सुस्थितीतील व्यवहारासाठी आपणच बनवलेली आहे.
तसेच उपासना ही वैयक्तिक असून ईश्वरी इच्छेने आपण ठरवलेली किंवा सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे चालू केलेली असते आणि ती सदैव सातत्याने चालू ठेवण्यास हवी. यासाठी उपासना चालू झाल्यावर सर्व धर्म समभाव एक ठेवावा. तात्पर्य काय की विश्वातील तेज हे फक्त मानवासाठी नसून विश्वातील असलेल्या सर्वांसाठी आहे, सजीव असो निर्जीव असो. म्हणूनच सर्वांभूती परमेश्वर ही उक्ती पूर्णपणे लक्षात घ्यावी आणि तीच खरी आहे. खरं आहे ना? असो, पुन्हा भेटू पुढल्या प्रसंगात. Gurudev दत्त.